श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. गणेश चतुर्थी ही 27 ऑगस्ट पासूनच सुरू झालेली आहे. 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजित झालेले होते. त्याचबरोबर 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, एव्हाना 6 ते 7 दिवसाचे गणपती बाप्पा देखील आपण विसर्जन केलेले आहे. तरी देखील आपल्याला ह्या 10 दिवसांच्या काळामध्ये गणपती बाप्पाचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. आपल्यावरती कितीही मोठं कर्ज असू दे, एक कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो आहोत. त्याचबरोबर पैशाला पैसा टिकत नाही आहे. आपल्या घरामध्ये आपण मेहनत करत आहोत, आपला बिझनेस आहे, त्या बिझनेससाठी अहोरात्र अगदी मेहनत करतोय, परिश्रम करतोय, अथक परिश्रम करून देखील आपल्याला आपल्या कष्टाचं चीज आपल्याला मिळत नाही, मोबदला मनासारखा मिळत नाही. किंवा आपल्या जर व्यवसायाला, नोकरीला कोणाची तरी वाईट दृष्ट नजर लागलेली आहे, त्या नजरबाधेमुळे देखील आपला व्यवसाय चांगला चालत नाही आहे, तो पूर्ण ठप्प पडण्याच्या मार्गावर आलेला आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी माता ही राहत नाही आहे, ती रुसून बाहेर गेलेली आहे, तर अशा वेळेस आपल्याला ह्या गणपती बाप्पाच्या 10 दिवसाच्या काळामध्ये हा उपाय अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताला स्थिर करून घ्यायचं आहे. कारण हे गणपती बाप्पाचे हे 10 दिवस जे असतात, जे गणपती बाप्पा पृथ्वीवरती येतात आपल्या सर्वांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी, आपल्या सर्वांना कृपा आशीर्वाद देण्यासाठी गणपती बाप्पा येत असतात. आणि ह्या 10 दिवसाच्या काळामध्ये गणेश तत्व हे पृथ्वीवरती हजारो लाखो पटीने सक्रिय असतं. आणि ह्या अशा वेळेमध्ये जर आपण गणपती बाप्पाची सेवा उपासना केली तर नक्कीच गणपती बाप्पाची कृपा आशीर्वाद आपल्यावरती होते आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचण आहे, समस्या आहे, कोणत्याही अडचण असू दे, कुठलंही संकट असू दे, विघ्नहर्ता पूर्णपणे ते हरण करतात आणि आपलं सर्व काही मंगलमय घडून आणतात. तर आपल्या आयुष्यामध्ये पैसा हा सर्वांच्याच आयुष्यामध्ये महत्त्वाची वस्तू आहे. पैशाशिवाय कोणीही जगू शकत नाही. पैसा नाही तर आपण कुठली वस्तू खरेदी करू शकत नाही, आपलं चांगलं लाईफस्टाईल आपण जगू शकत नाही. तर शिक्षणासाठी आजारपण आला असेल तरी देखील पैशाची गरज लागते. अन्नधान्यासाठी देखील आपल्याला पैशांचीच गरज लागते. कुठे आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे, कुठल्या मंदिरात जरी जायचं असेल तरी देखील आपल्याला पैशांची गरज ही लागतेच. असा एकही व्यक्ती माणूस नाही या जगामध्ये ज्याला पैशाशिवाय जगता येणे शक्य आहे. तर आपल्याला ह्या दिवसामध्ये गणपती बाप्पाच्या अशा ह्या ऊर्जस्वी दिवसांमध्ये आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी माता टिकून राहत नाही आहे, पैसाला पैसा टिकून राहत नाही, पैसा हा वायफळ जातोय, कोणी ना कोणीतरी घरामध्ये एका पाठोपाठ एक आजार आजारी पडतं आणि त्या आजारपणामध्ये आपला कमवलेला पैसा जो आहे, आपला स्थायिक पैसा जो आहे तो खर्च होतोय. पैसा वाढण्याच्या ऐवजी तो कमी कमी होत जात आहे. त्याचबरोबर धनाला धन लागत नाही. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता होत आहे. अन्नधान्यातून कोणाकोणाला बाधा देखील होते. अशा वेळेस नक्कीच आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट नजर दोष ही प्रभावी त्याचा हावी झालेला आहे. त्याच्यामुळे देखील ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडून येतात. तर हे सर्व काही निगेटिव्हिटी आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी हे 10 दिवस, गणपती बाप्पाचे 10 दिवस अगदी मोलाचे सोन्यासारखे आहेत. म्हणून सर्वांनी अगदी ह्या सोन्यासारख्या दिवसांचा सर्वांनी लाभ उचलून घ्या आणि सर्वांनी हा उपाय करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये अगदी सोन्यासारखे दिवस येतील हा उपाय केल्यामुळे. गणपती बाप्पा अगदी शीघ्र प्रसन्न होणारी देवता आहे, म्हणून सर्वांनी आवर्जून हा उपाय गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतलं की आपल्या घरातील जे काही आपल्या आयुष्यामध्ये जी काही प्रॉब्लेम्स आहे, मग ती कुठल्याही आपली कठीणातील कोणतीही कठीण इच्छा असू दे, खूप दिवसांपासून ती इच्छा रखडलेली आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही आहे, घरामध्ये मुला मुलींची लग्न जमत नाही आहेत, एखादं नवीन जोडपं आहे किंवा लग्नाला भरपूर वर्ष झालेले आहेत तरी देखील त्यांना मुलं मुली संतती प्राप्त झालेली नाही, अशा वेळेस देखील आपण हा अतिशय प्रभावी आणि अनुभवसिद्ध हा उपाय अगदी सर्वांनी करू शकतात. हा उपाय स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतं, वयोवृद्ध, तरुण तरुणी, कुमारी सगळं अगदी कोणीही करू शकतं. फक्त महिलांनी मासिक धर्मामध्ये हा उपाय करायचा नाही. आपल्या घरामध्ये सुतक विटाळ वगैरे काही लागलेलं असेल तर आपण कोणताही उपाय सेवा करू शकत नाही. गणपती बाप्पाच्या ह्या 10 दिवसांच्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा जल्लोष हा होत असतो, नामस्मरण होत असतं, नाम जप होतं, आरती होते, मंत्र जप होतात. सर्वांच्या घरामध्ये सत्यनारायणाची कथा देखील वाचली जाते. म्हणून अशा मंगलमय या दिवसांमध्ये आपण काही छोटे मोठे सेवा उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये छान त्याचे अनुभव आपल्याला नक्की मिळतात. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे तर तो म्हणजे मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. आता मसूर डाळीचाच उपाय का करायचा आहे तर बघा, मसूर डाळीचा थेट संबंध हा मंगळ ग्रहाशी येतो, मंगळाशी येतो. म्हणून ज्यांच्या कोणाच्या पत्रिकेमध्ये मंगळाचा दोष आहे, मंगळाच्या दोषामुळे काही अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येत आहेत, त्यांनी तर आवर्जून हा उपाय या गणपतीच्या काळामध्ये नक्की करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जे काही मंगळामुळे अडचणी येत असतील, मंगळ दोषमुळे तुमच्या काही समस्या वगैरे उद्भवलेल्या आहेत तर ते पूर्णपणे नष्ट होतील, त्या समस्या पूर्णपणे निघून जातील. त्याचबरोबर शास्त्रामध्ये, धार्मिक शास्त्रामध्ये आपल्या गहू आणि तांदळाला जेवढे अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे तेवढेच अनन्यसाधारण महत्त्व हे मसूरच्या डाळीसाठी दिलेले आहे. बघा, मसूरच्या डाळीचा उपयोग हे लक्ष्मीकारक म्हणून सर्व ठिकाणी वापर केला जातो. अतिशय अगदी तांत्रिक क्रियामध्ये देखील मसूर डाळीचा उपाय हा लक्ष्मी बंधन करण्यासाठी देखील केला जातो, लक्ष्मी खेचून आणण्यासाठी देखील केला जातो. अतिशय प्रभावी असा हा धान्य आहे मसुराची डाळ. आपल्याला मसूरची डाळ घ्यायची आहे, जी हलकसर गुलाबी रंगाची जी डाळ असते ती मसूरची डाळ आपल्याला ह्या ठिकाणी उपायाला घ्यायची आहे. आपण ज्या दिवशी हा उपाय करणार आहोत, अगदी ह्या 10 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतो. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन झालेले आहे अगदी त्यांनी देखील हा उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही आपल्या देवघराच्या समोर गणपती बाप्पाची मूर्ती सर्वांच्या देवघरामध्ये असते, त्या मूर्तीसमोर बसून हा उपाय करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये अजून पण गणपती बाप्पा आहेत तर त्यांनी त्या गणपती बाप्पाच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय जो आहे तो फक्त ह्या 10 दिवसांच्या काळामध्ये एकदाच हा उपाय करायचा आहे, एका दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय करताना आपण सात्विक राहायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहार वगैरे आपण ह्या 10 दिवसांमध्ये तर कटाक्षाने आपण वर्ज्यच करत असतो, तर त्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याचबरोबर उपाय करताना तुम्ही ज्या दिवशी उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर, पहाटे लवकर उठायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे स्वच्छ. सर्वात प्रथम सूर्यदेवांना जल अर्घ द्यायचा आहे. जल अर्घ दिल्याच्या नंतर आपण ज्या प्रकारे आपली जी देवपूजा करतो त्या प्रकारे देवपूजा तुम्ही करून घ्या. आता तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, म्हणजे गणपती बाप्पा विराजित आहे, त्यांचं विसर्जन अजून झालेलं नाही, तर त्यांनी हा गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून उपाय करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे किंवा त्यांनी ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवलेले नव्हते त्यांनी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते त्या मूर्तीसमोर हा उपाय करायचा आहे. मूर्तीसमोर आपल्याला बसायचा आहे, देवघरासमोर आपल्याला बसायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर 2 उदबत्त्या लावा, मंत्रपुष्पांजली आपल्या देवांना द्या. त्याचबरोबर गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षता अर्पण करा. लाल रंगाचं एखादं फूल, जास्वंद गुलाब अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पितळेचं ताट घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पितळेचं किंवा तांब्याचं ताट घेतलं तरी चालेल, ताम्हण घेतलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे पितळ तांब्याचं नसेल ताम्हण ताट तर अगदी स्टीलची ताट प्लेट घेतलं तरी देखील चालेल. ह्या स्टीलच्या प्लेटवरती आपल्याला कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्या कुंकवाने आपल्या अनामिकाने आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. त्या ताटामध्ये आपल्याला त्रिकोण काढायचा आहे आणि ते ताट गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचं आहे. आता देवघरामध्ये आपल्या जागा नसेल तर देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण उदबत्ती वगैरे ठेवतो, स्टँड ठेवतो, त्या ठिकाणी ते ताट ठेवायचं आहे.
नंतर आपल्याला मसूरची डाळ घ्यायची आहे आणि आपल्या उजव्या हाताने जेवढी मसूरची डाळ त्या त्रिकोणामध्ये बसेल, त्या त्रिकोणाच्या बाहेर येता कामा नये, त्या त्रिकोणामध्येच आपल्याला ती डाळ ठेवायची आहे. मसूरची डाळ ठेवायची आहे. त्याच्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवून झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला आपण हे मसूरची डाळ आणि गुळाचा खडा अर्पण करायचा आहे. 3 वेळा आपण आपल्या उजव्या हाताने किंवा पळीने 3 वेळा पाणी त्यांना अर्पण करायचं आहे. म्हणजे हे आपण मसूरची डाळ आणि गूळ आपण देवाला अर्पण केली आहे, गणपती बाप्पाला अर्पण केली आहे, समर्पयामी असं म्हणून 3 वेळा त्यांना ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तिथे आपल्याला देवघराच्या समोर आसन घालून बसायचं आहे. बसल्यानंतर 3 वेळेला आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्व शीर्षाचं पठण संस्कृतमध्येच करायचं आहे. ज्यांना कोणाला म्हणणे शक्य नाही त्यांनी यूट्यूबवरती लावा आणि फक्त मन शांत ठेवून फक्त ते ऐका. ऐकताना मन शांत ठेवायचं, कोणाशीही बोलायचं नाही, कोणाला उत्तर द्यायचं नाही. फक्त अथर्व शीर्षाचे जे मंत्र आहेत ते आपल्या कानावरती पडले पाहिजे, एवढी एकाग्रता ठेवून ती पूजा करायची आहे, ती सेवा करायची आहे. 3 वेळा अथर्व शीर्षाचं पठण झाल्याच्या नंतर ओम गण गणपतये नमः हा गणपती बाप्पाचा सर्वात प्रभावी असा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला किमान 108 वेळा म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ आपण ती रुद्राक्षाची माळ किंवा तुळशी माळ असेल किंवा चंदनाची माळ असेल त्या माळेवरती आपल्याला एक माळ ओम गण गणपतये नमः हे म्हणायचं आहे. हा नामजप करायचा आहे आणि त्या ठिकाणी दोन्ही हात जोडून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही कर्ज असेल, जी काही आर्थिक परिस्थिती, तुमचं जे काही पैशासंबंधीचे जे प्रॉब्लेम्स असतील, तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे, जे काही तुमची समस्या आहे ती सर्व समस्या गणपती समोर व्यक्त करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. ते पूर्ण होऊ दे, कर्ज संपूर्ण नष्ट होऊ दे, सर्व काही जे काही तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे, जी काही तुमच्या मनातली इच्छा आहे ती गणपतीला म्हणायची आहे. आणि ती पूर्ण दिवसभर रात्रभर आपल्याला ती मसूरची डाळ तशीच ते ताट गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे. उद्या दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस देवपूजा करणार आहोत तेव्हा ते ताट उचलायचं आहे. त्यातली जी मसूरची डाळ आणि गुळाचा खडा हा आपण घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन ती मसूरची डाळ आणि गुळाचा खडा त्या गणपती बाप्पाला मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये जाणं तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी वाहतं पाणी असतं, वाहतं पाणी ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी जाऊन त्या पाण्यामध्ये ही मसूरची डाळ आणि गुळाचा खडा हा अर्पण करायचा आहे. त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे. फक्त एवढा साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय लक्ष्मीकारक असा हा उपाय आहे. लक्ष्मीकारक म्हणजे लाल मसूरची जी डाळ असते ती लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर अशी क्षमता असते. म्हणून तुम्ही हा लाल मसूरच्या डाळीचा उपाय ह्या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये कधीही एकदा केला तर लक्ष्मी माता स्वतःहून आपल्या घराकडे आकर्षित होते आणि ती आकर्षित होते, प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये ती स्थायी होते. जेव्हा ती आपल्या घरामध्ये स्थायी होते तेव्हा आपल्या घरातले सर्व पैशासंबंधीचे सर्व प्रॉब्लेम संपून जातात, नष्ट होतात. चारी बाजूंनी आपल्याला कुठून ना कुठून तरी काही ना काहीतरी मार्ग नक्की सापडतो, जेणेकरून आपल्याला कर्ज जे काही आहे ते कर्ज आपलं कुठेतरी द्यायचं आहे, संपवायचं आहे, फेडायचं आहे, त्याच्यासाठी मार्ग चारी बाजूंनी आपल्याला मार्ग तिथून सापडतात, मोकळे होतात. ब्लॉकेजेस जे काही असतील पैशाचे ते ब्लॉकेजेस पूर्णपणे निघून जातात. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये जो तुम्हाला तोटा होत आहे त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त नफाच होणार, नफाच होणार. तुमच्या पूर्ण जे काही परिश्रम आहे, तुम्ही जे काही कष्ट मेहनत करताय त्याला पूर्ण तुमच्या मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ मिळणार आणि नशिबाची साथ मिळाली तर तुम्हाला कुणीही प्रगती करण्यापेक्षा रोखू शकत नाही, कोणीही तुम्हाला पाठी खेचू शकणार नाही, कारण तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्ही हा उपाय केला आहे. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होणार, गणपती बाप्पाचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे आणि देवी देवतांचा जर आपल्यावरती कृपाआशीर्वाद राहणार व हस्त राहणार आहे तर त्या ठिकाणी आपल्याला दुसरा कोणत्याही कोणत्याही चमत्काराची गरज लागत नाही. फक्त अथक मेहनत करा, परिश्रम करा. आपल्या परिश्रमाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपले गणपती बाप्पा, आपल्या देवी देवता नक्कीच आपल्या पाठीशी असतात. फक्त आपल्याला परिश्रम आणि कष्टाची गरज आहे, तेवढी मात्र नक्की करा सर्वांनी, कारण कष्ट आणि मेहनतीला काहीही ऑप्शन पर्याय नाही. असं कधीही होत नाही एका ठिकाणी बसून आपण जी काही सेवा केली आहे आणि कुठून तरी पैशाचं घबाड मिळालेलं आहे, पैशाचा वर्षाव झालेला आहे, असं कधीही होत नाही. पण तुम्ही जेव्हा परिश्रम करणार, मेहनत करणार तर ते देव पाहत असतात, तू किती परिश्रम करतोयस, तू किती मेहनत करतोयस, आणि त्या कष्टाला त्या चीज होण्यासाठी नक्कीच त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती ते देत असतात. तर अशा प्रकारे अगदी छान छान छोटा सुंदर अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. सर्वांनी आवर्जून करावा. ज्यांच्या घरामध्ये पैशाचे प्रॉब्लेम चालू आहेत त्यांनी तर नक्की आवर्जून हा उपाय ह्या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये कधीही एकदा करा आणि तुमच्या घरामध्ये जे काही पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत ते संपवून टाका. सर्व काही आहे, बिनधास्तपणे गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करा. तुमचं जे काही टेन्शन आहे, जे जे काही आहे सर्व काही त्यांच्यावरती स्वाहा करून द्या. गणपती बाप्पा आहेत ते बघून घेतील, विघ्न अर्थ आहेत, मंगलमय मंगलमूर्ती आहेत ते, मंगलमय मूर्ती आहेत ते. गणपती बाप्पाच्या चरणी सगळं सोडून द्या आणि निश्चिंत राहा. सर्व काही आहे गणपती बाप्पा नीट करणार आहे. तर आजची व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.